हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. मी तुम्हाला बोलली आहे, माझे सर्व काही सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सांना मी भरपूर श्रीमंत करून सोडणार आहे. आपल्याला माहीत आहे का, आपल्याकडे पैसा असला की आपल्याला टेन्शन खूप कमी होते, खूप कमी होते. त्यामुळे योग्य मार्गी आपण पैसा हा मिळवायला पाहिजे. अहो, काय नको आपल्याला? Even basic needs, food, clothing, shelter, ह्याला सुद्धा पैसा लागतोच का नाही? पैसा नसला की आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही, हवं तसं घर घेऊ शकत नाही, गाडी घेऊ शकत नाही, ट्रिपला जाऊ शकत नाही. त्यामुळे पैसा हा गरजेचा आहे, पण ती लक्ष्मी आहे, ती योग्य मार्गानंच आपले घरात यायला पाहिजे. त्यामुळे आज मी तुम्हाला 10 सवयी सांगणार आहे, ज्या सवयी तुम्हाला श्रीमंत बनवणार आहेत. पहिलं, आपल्या सर्वांना फायनान्शियल गोल पाहिजे. फायनान्शियल गोल म्हणजे मला काय करायचं आहे, मला स्वतःचं घर बांधायचं आहे किंवा मला स्वतःची गाडी घ्यायची आहे, मला माझे मुलांना अगदी उत्तम शिक्षण द्यायचं आहे, मला उत्तम तऱ्हाचं जीवन जगायचं आहे, मला कोणासमोर कशासाठी मागायची वेळ येऊ द्यायची नाहीये, असा आपला गोल्स असायला पाहिजे. हे पहिलं इम्पॉर्टंट सवयी. म्हणजे माझा मला हवं एवढा माझा मी मिळवणार आहे, मला लोकाकडे हात पुढे करायचा नाहीये. आता दुसरी सवय काय? जे काही आपण मिळवतो त्याचे नंतर आपल्याला स्वतःला काय आहे द्यायचं तर आधी द्यायची सवय करायची. म्हणजे एमर्जन्सी फंड असेल, कधी काही कोणाला लागलं, दवाखान्यात जावं लागलं, काहीही लागलं की आपल्याकडे असायला पाहिजे, म्हणून एमर्जन्सी फंड असेल. तुमचं तुमचं काही गुंतवणूक, तुम्हाला उद्या मुलांच्या शिक्षणासाठी काय गुंतवणूक करायची असेल तर सगळं आधी तुम्ही करायला पाहिजे, नंतर बाकीचे खर्च.
तिसरं, आपण कधी आपले मिळकतीपेक्षा जास्त खर्च करायचा नाही. अहो, अशी काही लोक मला माहीत आहेत, त्यांचं वर्षाचं उत्पन्न आहे 10-12 लाख, ते गाड्या घेतात 20 लाख 25 लाखाच्या, म्हणजे 2-2 वर्षाचं उत्पन्न एवढ्या. हे बरोबर आहे का? नाही. त्यामुळे पहिलेपासून तुम्ही सवय करा आणि जी सवय आपण फॉलो करतो ती मुलांना पण लागत असते. लोन करून घ्यायचं नाही. हल्ली कितीतरी जण बघितलं, अहो साधा मोबाईल घेताना सुद्धा हप्त्यावर लोन घेऊन घेतात. त्यामुळे ह्या सवयी बिलकुल करायच्या नाही. आणि कधी आपले मिळकतीपेक्षा जास्त खर्च करायचा नाही, बिलकुल नाही. आणि एमर्जन्सी फंड हा पाहिजे. कधी वेळ लागली कशालाही आपल्याकडे पैसे असायला पाहिजे. आणि वेळेला कोणीही देणारं नसते. बघा हवं तर तुम्ही, अनुभव आले असतील तुम्हालाही. आणि लोन घेऊन कम्फर्टेबल राहायचा विचार करू नका. कर्ज करणे हा काही चांगलं लक्षण नाही आहे. कितीतरी लोक हल्ली आहेत, हल्ली काही बँकाच्या आमच्या पाठीमागे लागलेत हो, कर्ज घ्या कर्ज घ्या म्हणून. पण प्रत्येक महिन्याला आपण EMI भरतो. At the end of the day बघा तुम्ही तुमचं कर्ज फिटताना किती पैसे तुम्ही भरता, हा जरा विचार करा, विचार करून करायला पाहिजे. आणि इम्पल्स बाईंग थांबवायचं. काही लोकांना आहे बघा, नवीन काही आला, जुना फेकून दिला, नवीन घेतला. तर काही असू देत, मोबाईल असू देत, गाडी असू देत, काही असू देत, नवीन कुठली गोष्ट आली म्हणजे ती फेकायची आणि नवीन घ्यायची. आणि ऑफर्स असतात, त्या ऑफर्स वगैरे वाचल्या की नाही नाही हे घ्यायचंच आपण. अहो घरंसुद्धा असं बदलणारी लोकं असतात. हे घर विकला दुसरा घेतला असं करायचे असतात. किंवा ऑफर्स येतात, आपण मॉल्सला वगैरे जातो, कुठली ऑफर दिसली तर मी तुम्हाला हे कसं अवॉइड करायचं म्हणून सांगते. 24 तास थांबायचं.
24 तासानंतरही तुम्हाला तर घेऊया असं वाटलं तर घ्यायचं, नाही ते घ्यायचं नाही. कित्येक वेळेला आपल्याला कुठेही मॉलमध्ये जाऊया, किती नको असलेल्या गोष्टी आपण घेऊन येतो. त्यामुळे असं करायचं नाही आहे. ह्याला आपण 24 तास थांबायचं. 24 तासानंतरही तुम्हाला वाटलं ही गोष्ट पाहिजे तर खरेदी करा, नाही ते खरेदी करायची नाही. आणि आपले खर्चांचा का नाही आपण ट्रॅकर ठेवायला पाहिजे. म्हणजे आपलं इन्कम किती, आपले एक्सपेन्सेस किती, रोजचा रोज तुम्ही हिशोब लिहायची सवय करा, तुम्हाला कळते. आणि at the end of the day आपल्याला खूप उपयोगी पडते. तर त्यामुळे आपला इन्कम काय आणि आपले खर्च काय ह्याचं आपल्याकडे हिशोब पाहिजे, लिहून ठेवायचं, तारीख घालून. आम्ही पूर्वी करायचो बघा, तारीख घालायची आणि ते ते दिवसाला काय खर्च केला ते सगळे हिशोब लिहित होतो. आणि टॅक्सिंग विषयी वगैरे जरासं ज्ञान मिळवा. अहो, सोपं आहे हल्ली ज्ञान मिळवणं. हल्ली घरात बसून आपण शिकून घेऊ शकतो. त्यामुळे कुठले स्लॅबला कुठेपर्यंत टॅक्स असते, कसं काय केलं की कुठे आपण टॅक्स अवॉइड करू शकतो, हे सगळ्याचं ज्ञान मिळवा. आणि इन्व्हेस्टमेंट का नाही लवकर चालू करायला पाहिजे. लवकर म्हणजे कधी तुम्ही पैसे मिळवायला लागता, पहिलं तुमचा पगार मिळते तेव्हापासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. हे का करायला पाहिजे म्हणून सांगते मी. असं केलं का नाही 40शीपर्यंत तुमच्याकडे भरपूर पैसे साठतात. मग 40शीत तुम्ही फॉरेन ट्रिपला जाऊ शकता, कुठेही मनसोक्त हिंडून फिरून येऊ शकता, हवं तर खरेदी करू शकता, तर तुम्हाला कॉन्फिडन्स येते. नाही ते काय होते माहिती आहे का, ओल्ड एजला जे चुका आमच्या झाल्या तर सांगते. अहो, तुम्हाला 50शीचे पुढे किंवा 60ला तुमच्याकडे भरपूर पैसे येऊन काय उपयोग? कुठे जायचं, फॉरेन टूरला जाऊया म्हटलं तरी मनापासून उत्साह नसतो, तेवढं हिंडायचं चालायची अंगात ताकद नसते, खाल्लेला पचवायची पण ताकद नसतीये. त्यामुळे हे लाईफ, आपला पैसा आपण एन्जॉय करायला पाहिजे. ते ॲटलिस्ट 40शीत तुम्ही पैसे व्यवस्थितपणे भरपूर असले की मग काही वाटत नाही हो. आपला वर्षाचं व्याजसुद्धा खर्च होत नाही की ते एन्जॉय केलं तरी, असे दिवस येतात. त्यामुळे चाळीशीला ते कसं तुम्ही सगळे फॉरेन कंट्रीज हवं ते फिरून येऊ शकता, काही हवं तर एन्जॉय करू शकता. ओल्ड एजमध्ये काय होते, आमच्या पिढीचं काय झालेलं सांगते. आमच्याकडे पैसे आले, भरपूर आले, पण कधी आले ते? 55-60ला म्हणताना आले. आता काय करायचं, एक म्हणजे अंगात तेवढा कॉन्फिडन्स राहत नाही, हिंडायची फिरायची हौस राहत नाही, एवढं काय साधं वेगवेगळ्या टाईपचं खाणंसुद्धा खायची इच्छा किंवा पचवायची ताकद राहत नाही आहे. त्यामुळे अर्ली इन्व्हेस्टमेंट चालू करा, म्हणजे तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. हे इन्व्हेस्टमेंट कोणासाठी, आपल्यासाठी करायचं असते म्हणून म्हणते. आणि हे सगळं करत असताना का नाही, money मॅनेजमेंट पण आपल्याला कळायला पाहिजे. money मॅनेजमेंटबद्दल शिकून घ्या, फायनान्स, टॅक्सेशन हे सगळं शिकून घ्या. हे सगळं आपल्याला व्यवस्थितपणे कळायला लागलं का नाही, आपण पैसेचं मॅनेजमेंट व्यवस्थित करू शकतो आणि ते पैसेचं उपभोग पण घेऊ शकतो. आपल्या पैसेचा उपभोग आपणच घ्यायला पाहिजे. म्हणून हे सगळं पहिलेपासून ह्या सवयी लावून घेतल्यात का नाही, तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. Have a good day.